राष्ट्रीय राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमुळे शिक्षण व्यवस्थेत होणारे आमूलाग्र परिवर्तन या बाजूने मी आज बोलण्यासाठी तुमच्यासमोर उभी आहे. कोणत्याही देशाची जे भविष्य असतं ते त्या शिक्षण व्यवस्थेवर अवलंबून असतं. जपानी शिक्षण तज्ज्ञ यांनी म्हटलं आहे की show me your school children and I will tell you the future of your nation. अर्थातच जर शाळा आणि कॉलेजातील जे तरुणाई आहेत यांच्यावरच आपल्या देशाचं जे भविष्य आहे ते अवलंबून असतं. म्हणून शिक्षण व्यवस्थेनं त्या ज्या विद्यार्थी आहेत त्यांच्यातले जे सुप्त गुण आहेत ते ओळखण्यासाठी कालक्रमानुसार शिक्षण व्यवस्थेत बदल करणं हे खूप गरजेचं आहे. आणि या धावत्या एकविसाव्या शतकात त्या विद्यार्थ्यांना आव्हानांना सामोरे जाणं यासाठी शिक्षण व्यवस्था ही त्या प्रकारचीच असली पाहिजे. तर मी माझ्या विषयाकडे वळते. पहिली महत्त्वाची बाब म्हणजे एन ई पी दोन हजार वीस यांचं जी डिग्री आहे, आता ती पदवी चार वर्षाची झालेली आहे, अगोदर तीन वर्षाची होती. तर यामुळे सगळ्यात चांगला फायदा म्हणजे विद्यार्थ्यांना एक वर्ष जास्त मिळाला, त्यामुळे ते त्यां ते ज्ञान जास्त घेऊ शकतात आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा देखील होऊ शकतो. आणि नंतर जर दुर्दैवाने विद्यार्थी विद्यार्थ्याचं जे शिक्षण आहे ते मध्येच राहिलं वर्ष एक किंवा दोन, तरी त्या विद्यार्थ्याला त्या पदवीचा पदवीपत्र हे मिळणार आहे, जे की अगोदर असं नव्हतं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे अगोदर एक भक्कम तटबंदी होती विषय शाखांसाठी. आता ती भक्कम तटबंदी या शिक्षण व्यवस्थेने तोडून काढली. आता कोणत्याही जर कला शाखेचा विद्यार्थी असेल तर तो विज्ञान, त्याचप्रमाणे तो वाणिज्य शाखेचं एका सोबतच शिक्षण घेऊ शकतो, जेणेकरून त्याचा वेळही वाचेल आणि त्याला सगळ्या प्रकारचं जे ज्ञान आहे तेही मिळेल, म्हणजेच ज्ञानात सुद्धा वृद्धी होईल आणि वेळही वाचेल. तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे आता विद्यार्थ्यांचं एन ई पी दोन हजार वीस या शिक्षण व्यवस्थेने विद्यार्थ्यांचा कौशल्य विकासावर जास्तीत जास्त भर दिले आहे, जेणेकरून पहिल्याच वर्षाचा पदवी पदवीचा पहिल्याच वर्षाला विद्यार्थ्याला इंटर्नशिप आहे, जेणेकरून विद्यार्थी जास्तीत जास्त विद्यार्थ्याला अनुभव येत जातील आणि त्याचा रोजगारीचा प्रश्न देखील सुटेल. एन ई पी दोन हजार वीस या शिक्षण व्यवस्थेनं जास्तीत जास्त दर्जेदार शिक्षण याचं त्यांचं हे पहिलं प्राधान्य आहे. विद्यार्थ्यांची गुणवत्ता ही वाढ वाढायला पाहिजे, विद्यार्थ्यांनी गुणवत्तापूर्ण शिक्षण हे घेतलंच पाहिजे, ही त्यांचं हे त्या त्यांनी त्याच्यावर जास्त केंद्र दिलं आहे. दुसरं म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. विद्यार्थ्यांनी सगळ्याच क्षेत्रात अग्रेसर राहिलं पाहिजे, ते क्रीडा असो की मग व्यावसायिक असो आणि आपलं रेग्युलर शिक्षण असो. विद्यार्थ्यांचा इथे देखील सर्वांगीण विकास हा होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब, एन ई पी दोन हजार वीस या शिक्षण व्यवस्थेनं विद्यार्थ्यांचा आवडीनिवडी, विद्यार्थ्यांचा क्षमता आणि त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचा गुणवत्ता यावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित केलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचा विकास हा शंभर टक्के होणार. एन ई पी दोन हजार वीस या शिक्षण व्यवस्थेनं विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांची A B C I D ही संकल्पना आणली, ज्यामध्ये विद्यार्थ्यांचा पदवीचा पहिल्या वर्षापासून तर पदवीच्या शेवटल्या वर्षापर्यंत विद्यार्थ्यांचे सगळे क्रेडिट्स हे जमा केले जातील आणि विद्यार्थ्यांचा श पदवीचा शेवटल्या वर्षाला ते क्रेडिट कामी येतील. आणि राहिला प्रश्न रोजगारीचा, एन ई पी दोन हजार वीस या शिक्षण व्यवस्थेनं रोजगारीचा प्रश्न देखील सुटेल याची मला शंभर टक्के खात्री आहे, म्हणजे आहेच. आणि ही शिक्षण व्यवस्था खरंच भविष्यासाठी एक चांगली ठरणार आहे ही मी मला याची खात्री आहे, म्हणजे आहेच. या शिक्षण व्यवस्थेनं भविष्य घडणार आणि देशही घडणार. धन्यवाद.
हॅलो, नमस्कार. आज मी न्यू एज्युकेशन पॉलिसीचा जो नवीन काही शैक्षणिक धोरण ठरवण्यात आलेलं आहे त्याच्या विरुद्ध बाजूने मतं मांडण्यासाठी आपल्यासमोर उपस्थित आहे. आज ठिकठिकाणी आपण बघतोय की न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हणजे नेमकं काय आहे. आपण म्हणतो की तीन वर्षाची डिग्री होती, ती सध्या चार वर्षाची डिग्री केलेली आहे, परंतु ती न्यू एज्युकेशन पॉलिसी नसून ती सर्वसामान्य आणि गोरगरीब विद्यार्थ्यांवर त्यांच्या शिक्षणापासून दुरावा निर्माण करणारा एक न्यू नसून ती नोट अशी नोट एज्युकेशन पॉलिसी असं मला म्हणावंसं वाटतंय. कारण का आता जी न्यू एज्युकेशन पॉलिसी या ठिकाणी आपल्या सध्याच्या या दोन हजार वीस तर या दोन हजार चोवीसला जे प्रथम वर्षाला लागू करण्यात आलेले आहे, तर या ठिकाणी पूर्णपणे ज्या कॉलेज महाविद्यालयांमध्ये टोटली आपल्याला दहा किंवा बाराशे शिक्षक असायला पाहिजे त्या न्यू एज्युकेशन न्यू एज्युकेशन धोरणाचा अभ्यास विद्यार्थ्यांना सांगण्यासाठी किंवा शिकवण्यासाठी, परंतु जे ऑलरेडी कोणत्याही महाविद्यालयामध्ये शिक्षक पदे हजारो किंवा संपूर्ण विद्यापीठात इतके रिक्त पदे असून सुद्धा जे ऑलरेडी तिथं स्थायिक झालेले शिक्षक आहेत त्यांच्यावरच पूर्णपणे त्यांचा जुना अभ्यासक्रम आणि न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून जो मांडण्यात आलेले जे विषय आहेत तेच त्यांना देण्यात आलेलं आहे. तर एक महत्त्वाची बाब अशी आहे की ती जणू मनात येताच खूप चिंताजनक स्थिती निर्माण करते. विद्यार्थी घडवायचं असेल तर आधी शिक्षकांना न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हणजे काय तर त्यासाठी प्रशिक्षण द्यायला हवं पाहिजे. परंतु आजची जी न्यू एज्युकेशन पॉलिसी लागू झालेली आहे तिथं जे जुने शिक्षक आहेत त्यांना कोणत्याही पद्धतीचं प्रशिक्षण जास्त प्रमाणात मिळालं नसल्यामुळे किंवा वेळापत्रक म्हणतो आपण, न्यू एज्युकेशन पॉलिसी तयार करत असताना जे प्रत्येक काही विषय आहेत, काय का बघा मातृभाषेत देखील निर्माण करण्यात आलेले आहेत. जे जुने टीचर असतील, टीचर स्टॉप, त्यांना त्या बाबतीत कोणतंही थोडंफार जास्त नॉलेज असलं तरी परंतु काही प्रमाणात वेळापत्रकानुसार त्यांना टाइम मॅनेजमेंट करता येत नाही आणि त्यामुळे जे काही आपल्याला एफ वाय असो किंवा एस वायला गेल्यानंतर, आणि मुख्य म्हणजे जो विद्यार्थी तीन चार महिने किंवा सहा महिन्यामध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून शिक्षण घेईल, शिक्षकांना कमी वेळ मिळाला नसल्यामुळे किंवा कमी वेळ नसल्यामुळे त्यांना पूर्णपणे न्यू एज्युकेशनच्या बाबतीमधलं जे प्रशिक्षण आहे किंवा शिक्षण आहे ते विद्यार्थ्यांना शिकवता आलं नाही तर विद्यार्थी कसा घडेल हा मोठी चिंताजनक बाब आहे. कारण अजून त्यांनी या न्यू एज्युकेशनमध्ये सांगितलेलं आहे की जो विद्यार्थी पूर्णपणे या चार वर्षाच्या डिग्रीमध्ये शिकत असताना जर काही अडचण असली तर एक किंवा दोन वर्षाचं जर शिक्षण पूर्ण करत असेल तरी त्याला प्रमाणपत्र मिळेल, मान्य आहे, मिळेल. परंतु जर एक काय विचार केला, जणू आता ग्रामसेवक असेल किंवा आपलं तलाठी असेल, या पदव्या जर आपला त्याचा स्पर्धाच्या भागामध्ये कुदायचं असेल तर पूर्णपणे आपल्याला डिग्री महत्वाची आहे, म्हणजे पदवी पूर्णपणे आपल्याला हवी असावी, बरोबर. परंतु काही शिक्षणाच्या अभावामुळे आता खास म्हणजे बाब आपल्या ज्या बंधू भगिनी आहेत, ज्या वेळेस त्यांच्या घरचे त्यांना शिकवत असतात त्यांना समजा जे आता पहिली तर बारावीपर्यंत व्यवस्थित शिक्षण घेत आहे, परंतु एक मनावर अजून एक चिंताजनक बाब निर्माण होते की चार वर्षापर्यंत अजून कोणत्या पद्धतीने त्यांनी शिक्षण करू द्यायचं, हा मोठा बाब आपल्यासमोर येतो. त्यामुळे त्यांना पूर्णपणे मध्ये शिक्षण थांबावं लागत असतं आणि जर अशा त्या बंधू भगिनींना मध्यस्थानीच त्यांना अर्धवट शिक्षण जर मिळत असेल तर भविष्यामध्ये आपले शिवबा जे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य स्थापनेचे जे राजा झालेत त्यांच्यासारखे जे त्यांच्यामधले जे पिढी निर्माण होईल त्यांना ते कोणत्या पद्धतीने ते एक सक्षम राजा बनवू शकतील, ही मोठी चिंताजनक गोष्ट आहे. आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी खरं तर पूर्णपणे मातृभाषावर ते आपल्याला शिकवत आहे, परंतु पूर्णपणे जर एक विचार केला आपण तर आपल्याला आपले मातृभाषेच्या व्यतिरिक्त बाहेरचं ज्ञानही असणं गरजेचं आहे. कारण का तर जर का आपल्याला एखादी वस्तू आवडत असेल ती आपण सतत करत राहू, परंतु नवीन काय शिकायला मिळेल का? नाही मिळणार. जर आपल्या आवडीनिवडीचं शिक्षण आपण घेतो या ठिकाणी मातृभाषेच्या माध्यमातून, तर इतरत्र बाहेरच्या जगामध्ये वावरत असताना आपल्या कॉम्पिटिशनमध्ये आपण उतरल्यानंतर पूर्णपणे जिंकू शकतो का? नाही जिंकू शकत. कारण का आपल्याला बाहेरचं वातावरणाचा काहीही अनुभव नसेल तर शेवटी ज्याप्रमाणे आपण एखाद्या ठिकाणी जात असतो तिथलं वातावरण नवीन असल्यामुळे, अनुभव नसल्यामुळे तिथं आपल्याला सर्दी लागते. त्याचप्रमाणे ज्या शिक्षण क्षेत्रामध्ये आपण पुजलेलो आहोत मातृभाषेच्या माध्यमातून, तिथं गेल्यानंतर आपल्याला त्याचा अनुभव नसेल तर आपण कुठपर्यंत टिकणार? जोपर्यंत आपल्याला पूर्णपणे त्याचा अनुभव किंवा इतरत्र विदेशी भाषेचाही ज्ञान नाही होत तोपर्यंत अंतरी पेटवू ज्ञान ज्योत तोपर्यंत आपल्यामध्ये पेटणार नाही. धन्यवाद.
आपल्याला धन्यवाद.
हं.